रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Athawale Kandhar शाखेच्या पाच ऑब्लिक तीन पॉईंट आठ आठ एक ऑब्लिक एक शून्य शून्य पाच शून्य एक एक सहा च्या वतीने दही कळंबा ते चिखली रोडवरील पुलाचे काम संबंधित गुत्तेदारास पूर्ण करायला लावणे लावणे व कामाची चौकशी करून संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी म्हणून दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीसपासून सतत पाठपुरावा करून देखील कसलीच कार्यवाही करण्यात आली नसल्याचे दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून कार्यकारी अभियंता कार्यालय नांदेड समोर बेमुदत आमरण उपोषण करताना अनिल कांबळे, कंधार तालुका अध्यक्ष रिपाई कंसामध्ये आ कंस बंद, मखदूम शेख कंधार तालुका उपाध्यक्ष रिपाई आ कंस बंद.
बसवल्या. लागलं की गुडघ्याला? दुसरं कुठं लागलं का बा? दवाखान्यात जाऊन येतो, मुडपला असेल, मुका मार लागला. बेकार केले, आता काय सांगावं. दिलं याचा अर्ज दिले आम्ही.
आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक विनोद डाकोरे.
हा बरोबर झाले, कसं झाले?
काम झालं नाही तर बरोबर. नाही झालं नाही ते काम.
आता कर्म आता काय सरकारचे कर्मचारी आणि गुत्तेदार म्हणल्यावर काय टेन्शन राहीना मध्ये.
गा- माणसं पडायले तिथं.
साठी आपण बसलात, या संदर्भात काय काय मागणी आहे त्याचं?
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अभियंता कार्यालय कंधार या ठिकाणी दहीकळंबा ते चिखली ह्या रोडवरील पुलाचे काम एकदम निकृष्ट दर्जानं झालेलं आहे. त्या ठिकाणी जाताना असं वाटत आहे की की माळावर चढून खाली येणार आहोत काय, अशा पद्धतीनं वाटत आहे त्या ठिकाणी. त्या अनुषंगानं संबंधित कार्यालयाशी आम्ही वारंवार अर्ज पत्रव्यवहार करून निवेदन देऊन देखील त्याच्यावर कोणतीही कारवाई न केल्यामुळं आम्ही दिनांक सव्वीस दोन हजार प सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता कार्यालय नांदेड या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणास बसले आहोत. जोपर्यंत त्या पुलाचे काम पूर्ण होणार नाही, त्या ठिकाणी अनेक रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या पडत आहेत, शेताला जाताना माणसाला त्रास होत आहे. ते सर्व अधिकारी लोकांनी, कर्मचारी वर्गांनी स्वतः लक्ष देऊन त्याच्यामध्ये दखल जर घेतली तर ठीक आहे, नाही गेलं तर आमचं बेमुदत आमरण उपोषण असंच चालत राहील. याची पूर्वपूर्वी जबाबदारी जे काय होईल सर्व जबाबदारी हे संबंधित कार्यालयाची आणि संबंधित अधिकाऱ्याची जबाबदारी असेल.
या कामासंदर्भामध्ये आपण शासनाला निर्देशनास आणून दिलेला आहे.
हो, आम्ही दिनांक तीनपासून जे दिनांक सव्वीस दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सतत आम्ही अर्ज पाठपुरावा करीत आणि संबंधित कर्मचाऱ्याशी वारंवार फोन करूनसुद्धा त्यांनी फोन उचलत नाहीत. कार्यालयाशी गेले असता कार्यालयाला सतत त्यांच्या लॉक असते. कार्यालयामध्ये फक्त एक ओ एस लिपिक एवढंच एकच माणूस असतो आणि एक महिला लेडीज साफसफाई करणारी हे एकच असते महिला. बाकी कर्मचारी वर्ग त्या ऑफिसमध्ये तुम्हाला कोणी भेटणार नाही, तुम्ही कोण्याही दिवशी जाऊन या. आणि ह्या कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदार व संबंधित अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही दिनांक सव्वीसपासून बेमुदत आमरण उपोषणास बसलो आहोत.
उपोषण करते किती आहात?
उपोषण करते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने कंधार तालुका अध्यक्ष मी अनिल गौतम कांबळे, तसंच कंधार तालुका उपाध्यक्ष मखदूम शेख हे आम्ही दोघेजणे या ठिकाणी कार्यकारी अभियंता कार्यालय नांदेड या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणास बसलो आहोत.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट कंधार शाखेच्या वतीने दहीकळंबा ते चिखली रोडवर पुलाचे काम अपूर्ण झाले असल्यामुळं त्या पुलावरील सदरील अ, पूर्ण काम करणे व त्या स पुलाचे अ, दोन्ही साईडने मुरूम टाकून व त्या ठिकाणी अ, येण्याजाण्यासाठी झिरो झिरोमधून लेवल कट करणे इत्यादी मागणीसाठी आम्ही आज नांदेड सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. सदरील अ, इथल्या इंजिनियर इंजिनियर साहेबाला व अभियंता साहेबाला यांना स- न- निदर्शनात आणून देऊन तरी याच्यावर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. जर का कारवाई न क न करण्यात आली तर.